साहेब व सहाय्यक आयुक्त व त्यांच्या व व्यापार संघटनेच्या अ, संयुक्त यांना संघर्ष समिती वगैरे यांच्या ऑफिसमध्ये झालेल्या बैठकीच्या अनुषंगाने पोल शिफ्ट करून दोन पोल शिफ्ट करून सांगण्यात आले होते. त्याचं आज पोल शिफ्टिंगचं काम करून घेण्यात आलेलं आहे, चालू करण्यात आलेलं आहे. त्या पद्धतीनं झालेल्या चर्चेनुसार काम जागेवर करून घेत आहे.
गेले दोन महिने कुपवाड शहर संघर्ष समिती असेल, व्यापारी संघटना असेल, रस्त्यावरचे पोल असेल, आतले अंतर्गत रस्ते असेल, यावर वारंवार आयुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील यांना भेट झाली, परंतु ह्या कामाचे कार्य मात्र काही केलेलं नव्हतं. परवा म्हणजेच दोन दिवसापाठीमागे ड्रेनेजची मिटिंग कुपवाड प्रभाग समिती तीनमध्ये आयोजित केली होती. ती मिटिंगला व्यापारी संघटना असेल, संघर्ष समिती असेल, कुपवाडमध्ये कुठल्याही नागरिकांना बोलवणं न करता मिटिंग घेतली होती. त्या ठिकाणी व्यापारी संघटना आणि संघर्ष समितीने अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेबांना निवेदन दिले होते की दोन दिवसात जर हे पोल काढले नसतील तर आंदोलन करण्यात येतील. आज आंदोलन आंदोलन कर, चालू करण्याच्या अगोदर महापालिकेचे कुंभार साहेबांनी येऊन पोल शिफ्टीचं काम चालू केलेलं आहे. हे पोल शिफ्टीचं काम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत संघर्ष समिती व्यापारी संघटना गप्प बसणार नाही. हे तात्पुरतं दाखवायपुरतं केले का पूर्ण होते बघितलं जाईल. हे काम जर दोन दिवसात पूर्ण नाही झाले तर परत हाच आंदोलनाचा इशारा परत दिला जाईल आणि सोमवारी रस्ता रोको केला जाईल.
सर्वप्रथम काही ठळक मुद्दे आम्हाला इथे मांडू इच्छितो. संघर्ष समिती आणि व्यापारी संघटनेच्या वतीने कुपवाडमध्ये हा जो ट्रिमिक्स रस्ता होत आहे हा कुपवाडच्या सुशोभीकरणाच्या उद्दिष्टाने करण्यात आला आहे असा सांगण्यात येत आहे. खरं तर गरज होती संत शिरोमणी रोहिदास महाराज चौक ते जकात नाक्यापर्यंत जी रस्त्याची चाळण झाली आहे त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज असताना जो चांगला रस्ता होता त्यावर हा ट्र ट्रिमिक्स पद्धतीने रस्ता होऊ घातला आहे. चांगली गोष्ट आहे, पण या ट्रिमिक्स रस्त्यामध्ये नियोजनाचा अभाव आहे आणि दर्जाही पूर्णपणे कमी दर्जाचा रस्ता आहे. या रस्त्यामध्ये काही तीन मुद्दे आहेत. महत्त्वाचं म्हणजे हा रस्ता कुठल्याही पद्धतीने मोजमाप न करता चालू केला गेला आहे. दुसरा मुद्दा म्हणजे कुपवाडकरांना आता सांगलीमध्ये पूर पाण्याची जाण्यासाठी गरज लागणार नाहीये, कारण की रस्त्याची इतकी उंची वाढली आहे की आजूबाजूच्या जे दुकानदार आहेत त्यांचं जे दुकान आहे ते हे पाण्यामध्ये आता त्यांच्या दुकानामध्ये पाणी जाणार आहे. आणि तिसरा मुद्दा होता तो रस्त्यामध्ये असलेले हे जे पोल आहेत, गेले सात वर्ष विविध संघटनेच्या माध्यमातून हे जे पोल शिफ्टिंग आहे हे करण्याचे निवेदन देण्यात आले होते. आज सात वर्षानंतर रस्त्यामधले हे दोन डाम आहेत ते शिफ्ट करण्याचं काम चालू केलं गेलं आहे. आम्ही ही जी महापालिकेची गती आहे आणि हा नियोजन शून्य जो कारभार आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. आणि जर का या पद्धतीचं नियोजन शून्य काम जर का महापालिका परत करेल तर ह्याच पद्धतीचं तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत.